I hello नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी madhurai तुमच्या सर्वांचं स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. नाश्ता चहा वगैरे पण सगळं झाले, पोहे केले होते नाश्त्याला आज. तर बाळ आणि मिस्टर गेले दुकानात, घरी काहीच करून देत नाही तो, त्यामुळे त्याला सकाळी घेऊन जातात दुकानात. दुकानात थोडा वेळ बाहेर खेळतो. आता इथे माझी कणिक मळून झालेली आहे, तोपर्यंतच आता पाणी आले, पाणी भरून घेते. माझी भांडी घासून झालेली आहेत आणि चपात्या केल्यानंतर पोळपाट लाटणं सगळंच मी घासून ठेवते. तर रोजच मी असं पोळपाट लाटणं घासून ठेवते, जेणेकरून की आपल्याला पाल वगैरे काही चाटली जात नाही किंवा काय नाही, जेणेकरून आपण गडबडीत तसंच घेऊ शकतो आणि धुवून ठेवलं तर काही प्रॉब्लेम नाही, पाल वगैरे काही लागणार नाही, अशी भीती नसते पाल वगैरेची चाटल्याची वगैरे अशी काय. ज्वारी रात्री निवडून ठेवली इथं, थोडंसं ऊन पडले आता, म्हणलं जरा ऊन द्यावं. बाळ झोपल्यानंतरच अशी कामं करावी लागतात. रात्री बाळ झोपलं होतं लवकरच, त्यामुळे रात्री निव निवडून ठेवलं. आता थोडं कोवळं ऊन पडले, एवढं काय कडक ऊन नाही आहे, थोडं तरी पडले, थोड्यात किती लागल ऊन तेवढं लागल. इथे मी कपडे धुवायला घेतलेले आहेत आता. आज जरा जास्तीचेच कपडे काढले होते, मिस्टरांचा टॉवेल होता, बाळाचा टॉवेल होता, त्यामुळे. आणि कसं आहे ना, गावाकडे राहण्याचा एकच फायदा असतो की किती पण खळखळून खळखळून पाण्यात असे कपडे धुता येतात, कितीही पाणी वापरा कुणी काय बोलत नाही. आणि हवेशीर अशा पद्धतीने धुणं भांडे आपल्याला करता येते. आणि आता इथं पावसाळ्याच्या दिवसात कपड्यांचा वास येतो, त्यामुळे मग मी पाण्यामध्ये कम्फर्ट आणि डेटॉल घातले, जेणेकरून कपड्यांचा वास पण येऊन कपड्याला एक सुगंध छान यावा. कपडे वाळतच घातले, तोपर्यंत आले आता आबाळ, किती काळंभोर आबाळ झाले बघा तुम्ही.
कांदा टोमॅटो चिरून घेतला, भाजीची तयारी करून घेतली. आता घेवड्याची शेंग एवढी निवडली की भाजी फोडणी टाकणार आहे. बाळ झोपले, ऑलमोस्ट माझी बऱ्यापैकी सगळी कामं होत आलेलीच आहेत, एवढंच राहिले भाजी फोडणी टाकायची आणि भात तेवढा राहिला. कपडे झाले, भांडी झाले, देवपूजा झाली, सगळं झाले. तर एवढी भाजी निवडली की झालं माझं काम.
एका स्त्रीचं कसं असतं ना, किती जरी कामे झाली झाली म्हणलं तरी काही ना काहीतरी वाढवून ठेवलेलंच असतं. आता मगाशीच म्हणलं बघा मी माझी कामे झाली, तर इथं भांड्यांचा ढीग पडलाय, तो म्हणलं घासून घ्यावा. जोपर्यंत झोपलाय तोपर्यंतच कामे होतात, नाहीतर परत काहीच करून देत नाही तो, पूर्णपणे त्यालाच घेऊन बसावं लागतं.
याच्या आधीच एक जाळीभर भांडी घासलेली आहेत, तरी अजून एवढी भांडी पडलेत बघा.
आता इथे मी देवाची सुपली पण स्वच्छ करून धुवून घेतली. आता आपण रांगोळी वगैरे भरतो, काय करतो, पण जरा थोडीफार तर आपल्या हाताची घाण वगैरे लागते, चिकटपणा लागतो तेलाचा वगैरे, त्यामुळे मी अधूनमधून स्वच्छ करून घेते. भांडी झालेत. आता इथं मी किचन क्लीन करून घेते. गॅस गॅस पुसून घेतला, आता कट्टा पुसून घेते. आणि इथं ना आमच्या कट्ट्याला जे कडेनं जे ग्रिल असतं ना ते नाही आहे, त्यामुळं मग इथं बकेटच्या खाली एक टोपण ठेवून त्याच्यात पाणी हे करावं लागतंय, नाहीतर मग पाणी सगळं खाली येते असं. त्यामुळे मग बॅरेलचं टोपण ठेवते त्याच्या खाली आणि त्याच्यात जाळी ठेवते, जेणेकरून की पाणी खाली येत नाही आणि तिथल्या तिथंच थांबते. जेवढं ते तेवढं पडेल तेवढं स्वच्छ करावं लागतं. इथे आता माझी भाजी झालेली आहे. इथे भात पण झाला आहे. आता तो झोपलाय. माझं किचन पण क्लीन करून झालं आहे. हो का, बघू शकता इथे सगळं क्लीन झालं, क्लीन केले, स्वयंपाक झाला, सगळं झालं.
तर फायनली मी याची चोरी केली आज. खूप वेळा ट्राय केला चोरी करण्याचा. तसं तर आपण एखाद्याला विचारूनसुद्धा घेऊ शकतो, हे देतात ते पण, पण कसं आहे, पण ह्याचं महत्त्वच असं आहे की हे चोरून आणून लावावं लागतं. त्यामुळे मग आता मी हे चोरून आणलं आहे. आणि आज ना मला मी चोरी केलेलाचा इतका आनंद होतो आहे की पहिल्यांदा चोरी करून आणले मी. ह्याच्या आधी एकदा अजून आणलं होतं चोरी करून, तर पण ते काय आलं नाही. तर आता हे लावूया आणि बघूया येतंय की मरतंय. मागच्या वेळेस तर गेलं, मरून गेलं, नाही आलं, लागू झालं होतं, पण काय झालं काय माहिती, परत ते मरून गेलं. पण आता हे आणलं आहे, बघूया आता. तर ही बघा माझ्याकडे एक अशी खराब बरणी होती, टाकून दिलेली होती मी ती आता, पण बऱ्याच दिवसांनी सापडली ती, मी ठेवली त्याला बाजूला. तर आता याच्यामध्ये मी धुतली, आता स्वच्छ हिला वॉश केली. तर ह्याच्यामध्ये आता मनी प्लांट लावते, बघूया आता कसा येते.
भरून घेतली मी अशी बॉटल पाण्याने. आता त्याच्यामध्ये मनी प्लांट टाकते. आणि माझ्याकडे ना असं बाहेर गेल्यानंतर घेतलेली ती फोन असतात का, दहा रुपयाला पॅकेट असतं बघ. उन्हात घातलेली ज्वारी मैदानने थोडी इथं टाकलेले होते. आणि संध्याकाळच्या वेळेस बघा इथं कबूतर आलं होतं. थोडंसं म्हणलं तुमच्यासोबत पण क्लिप शेअर करावी. आणि नंतर म्हणलं आपल्या परसबागेत थोडीशी एक झलक.
तर इथे बघा कारल्याला असे कारले आलेले आहेत, जवळजवळ मी चार पाच कारले काढले. छान असा वेल आलेला आहे, त्याला खत वगैरे काहीच नाही घातलेलं आणि उन्हामुळे थोडा थोडा जळल्यागत झाला आहे आणि त्याला घूस लागते सारखी खालून. हे बघा मेधांशच्या हातात पण आहे. कुकरमध्ये अंडी शिजत घातलेत, तीनच अंडी घातलेत. मिस्टरांना काय पोल्ट्रीचे अंडे आवडत नाही, त्यांना देशी अंडे लागतात. मग त्यामुळे मी एकटीच आणि मेधांशने खाल्लं तर त्यामुळे दोघांसाठीच घातली होती तीन अंडी. एक साईडला भात लावला आहे पातेल्यामध्ये आणि एक साईडला भाकरी करून घेते. आता इथे माझ्या भाकरी झालेल्या आहेत, शेवटचीच भाकरी आहे ही. इथं भात पण होत आलाय, आता झाकून ठेवते भाताला. आणि आता कांदा टोमॅटो चिरून घेतलाय. इथे नॉनस्टिकचा तवा ठेव इथे नॉनस्टिकचा तवा ठेवलाय ऑमलेट करण्यासाठी. इथे मी एका प्लेटमध्ये अंडी फोडून घेतलेत ऑमलेट करण्यासाठी. कांदा टोमॅटो पण चिरून घेतला. तर त्याच्यामध्ये थोडीशी हळद, जिरे घालायचे आणि थोडा त्याच्यात त्याच्यामध्ये ओवा घालायचा. ओवा क्रश करून घालायचा, जेणेकरून की आपल्या पदार्थाला सुगंध छान येतो आणि ओव्यामुळे गॅस वगैरे धरत नाही आपल्याला. हळद घातली आहे त्याच्यामध्ये, चवीनुसार तिखट घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं आणि आपली जो कांदा टोमॅटो चिरलेला आहे तो पण त्याच्यामध्ये घातला. तवा तापलाय काही चेक केलं एकदा आणि परत तव्यात कांदा टोमॅटो ते सगळं ऑमलेटची तयारी केलेली तव्यात टाकली. थोडीशी फ्रेश अशी चिरून घेतलेली कोथिंबीर पण घालायची त्याच्यामध्ये.
चिरून घेतलेली कोथिंबीर घातली.
असल्यास पुदिना पण घातला तरी पण छान सुगंध येतो आपल्या ऑमलेटचा.
इकडे पोळी भाजते.
असा होता आजचा आपला दिवस. कसा वाटला कमेंट करून सांगा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही क्लिक करा. तर भेटूया न अशाच नवीन एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.